नमस्कार. लगभग मराठवाड्यात सगळ्या शोरूमने जून जुलैचा सेल लागलेला आहे, पण सुरत टेक्सटाईलची एक अपेक्षा आहे की आमच्या व्यापाऱ्यांनी सुद्धा जून जुलैचा महाधमाका सेल लावावा. त्यासाठी आज तुमच्यासाठी मी विशेष काही ऑफर घेऊन आलोय. तुम्ही या साड्या पाहू शकताय. रेग्युलरचा रेट तुम्हाला साडी बघितल्यास लक्षात येईल, पण याच्यामध्ये अट आहे तुम्हाला की लगभग 100 पीस तर स्टॉक घ्यायला लागेल. तुम्ही काय ह्या साड्या आणि हे रेट जर ऐकला तर 100 काय 200-200 पीस, 500-500 पीस स्टॉक करून घेचाल. आमची इच्छा आहे की आपल्या इथून घेऊन जाणाऱ्या प्रत्येक व्यापाऱ्यांना हा माल भेटावा आणि त्यांनी सुद्धा त्यांच्या स्टोअरमध्ये रिटेल आपलं छोटं स्टोअर असेल किंवा घरगुती असतील किंवा दुकानदार असतील, प्रत्येकाने सेल लावावा. आता पुढं राखी आहे, पंचम आहे, त्या टायमिंगमध्ये तुम्ही सेल लावून चांगला म्हणजे गिरायकाला फायदा करून देऊ शकताय. त्यासाठी तुम्हाला ह्याच्यातला 100 पीस घेणं आवश्यक आहे. अशा टाईपच्या वेगवेगळ्या साड्या त्याच्यामध्ये मार्बल सिल्क असेल, शिफॉन सिल्क असेल, काठपदरच्या साड्या आहेत, डिझायनर साड्या आहेत. प्रत्येक साडी वेगळी येईल, प्रत्येक पीस वेगळा येईल. डिझायनर ब्लाऊजच्या पण यामध्ये काही साड्या आहेत. तुम्ही हे साडी पाहताय, अतिशय ट्रेंडी साडी आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला स्टॉक पाहायला भेटेल. रेट बसेल फक्त 180 रुपये. 100 पीस बंधनकारक आहेत. धन्यवाद.